तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे Organic mahiti या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सरकारने हमीभावामध्ये तेरा लाख आठ हजार टन सोयाबीनची खरेदी मंजूर केलेली आहे आणि याच्यामध्ये राज्य सरकारने बदलावसुद्धा केलेले आहेत. याच्यामध्ये राज्य सरकारने उडदाची एक लाख आठ हजार टन खरेदी, मुगाची सतरा हजार टन खरेदी घोषित केलेली आहे आणि या खरेदीची दिनांक म्हणजे की याला नोंद करणे अत्यंत आवश्यक आहे. नोंद करण्याची तारीख म्हणजे की इथे एक ऑक्टोंबरपासून नोंदणी सुरू होईल, पंधरा ऑक्टोंबरपासून खरेदी सुरू होईल आणि याच्यामध्ये तुम्हाला या पोर्टलवरती ई समृद्धी या पोर्टलवरती जाऊन ही नोंदणी करावी लागेल. याच्यामध्ये आवश्यक कागदपत्रे म्हणजे तुमचं सर्वप्रथम आधार क्रमांक, पिकाची नोंद असलेलं सातबारा, बँकेचे पासबुक आणि याच्यामध्ये सरकारने जे आधार क्रमांक आहे ते लिंक असणं आवश्यक आहे किंवा बायोमॅट्रिक. पहिल्या टप्प्यामध्ये दहा लाख टनाची खरेदी होणार आहे.
याच्यामध्ये मित्रांनो बाजारभाव वाढण्याची दाट शक्यता आहे, कारण आता सरकार तुम्हाला हमी भावामध्ये चार हजार आठशे ब्याण्णव रुपयामध्ये घेत आहे सोयाबीन तुमच्याकडनं आणि तेच बाहेर झालं तर बाजारामध्ये हेच भाव खूपच कमी आहेत. म्हणजे की ओला नम दर्जाचं सोयाबीन आता सध्याच्या पावसामुळे नम दर्जाचं सोयाबीन चार हजार रुपये आणि मध्यम दर्जाचं व अतिउत्तम सोयाबीन चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान विकत आहे आणि याच्यामुळे सरकार तुम्हाला हमीभाव जास्त देत आहे. त्याच्यामुळे जर शेतकरी सर्व हमीभाव घेऊन सरकारला विकलं सोयाबीन तर बाजारभाव वाढतील, कारण हे बाजार व्यापारी त्यांचा धंदा ठप्प पडेल यासाठी बाजारभाव वाढवतील. तर तुम्हाला तुमचं सोयाबीन जर इथे विकायचं असेल सरकारला हमीभावामध्ये तर तुम्ही एक ऑक्टोंबरपासून नोंदणी करू शकता ई समृद्धी या पोर्टलवरती. आणि आपल्या शेतीला आधुनिक बनवण्यासाठी, आधुनिक उद्योग बनवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.